पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. देव असा असेल, देव तसा दिसेल, या सगळ्या माणसाच्याच कल्पना. रंग, रूप आणि आकाराच्या पलीकडला देव त्यालाच जाणवतो ज्याच्या जाग्या असतात संवेदना. नसे पीत ना श्वेत ना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही, म्हणे दास विश्वासता मुक्ती लाहे, मना संत अनंत शोधून पाहे.
रामदास स्वामी या श्लोकात असं म्हणतायत ना की देव ना पिवळ्या रंगाचा आहे, ना पांढऱ्या रंगाचा आहे किंवा निळ्या रंगाचा आहे.
अगदी बरोबर. तुला त्या सहा आंधळ्यांची गोष्ट माहिती आहे ना? एकदा सहा आंधळे एका हत्तीला स्पर्श करून तो कसा असेल ते खूप उत्साहानं सांगायला लागले. त्यातला एक जण म्हणाला, हत्ती खांबासारखा आहे, कारण
कारण त्यानं हत्तीच्या फक्त पायांनाच टाच पडून बघितलं असणार.
दुसऱ्या एकाने म्हटलं हत्ती सुपासारखा आहे, कारण त्यांनी हत्तीच्या कानांना स्पर्श केला होता. आता या गोष्टीवरनं आपल्याला काय समजतं? हेच की आंधळेपणानं काहीतरी बोलत जाऊ नका, संपूर्ण माहिती मिळवा आणि मग बोला, कारण अर्धवट ज्ञान हे सगळ्यांनाच घातक असतं. कसं आहे, आपण पिवळ्या रंगाचा चष्मा लावला की आपल्याला जग पिवळं दिसायला लागतं, लाल रंगाचा लावला तर लाल दिसायला लागतं, निळ्या रंगाचा लावला तर निळं दिसायला लागतं. पण म्हणजे जग काय असं पिवळं लाल निळं असतं का? नाही ना. तेच रामदास स्वामींना सांगायचं की तुम्ही आधीच काहीतरी ठरवून मग लोकांना काही सांगायला जाऊ नका, आधी माहिती मिळवा मग निष्कर्ष काढा. देवाधर्माच्या बाबतीत सुद्धा रामदास स्वामींना हेच सांगायचं.
एका गावामध्ये चार मित्र राहत असतात, पितांबर, श्वेतांबर, नीलकंठ आणि घनश्याम. पितांबर म्हणायचा देव पिवळ्या रंगाचा आहे, कारण पिवळा रंग हे आनंदाचं प्रतीक आहे. श्वेतांबर म्हणायचा देव पांढऱ्या रंगाचा आहे, कारण पांढरा रंग शांततेचं प्रतीक आहे. आणि नीलकंठ म्हणायचा, अरे असं काय करता, देव निळ्या आकाशाएवढा विशाल नाही का? राम बघा, कृष्ण बघा, त्यांच्या मूर्ती निळ्या असतात की नाही, म्हणजे देव निळ्या रंगाचा आहे. आणि घनश्याम काळ्या रंगावर आग्रही असायचा. त्यांचा हा वाद सोडवताना एका संतांनी त्यांना हसून सांगितलं, इंद्रधनुष्यात अनेक रंग दिसतात हो की नाही? मग ज्या सूर्यप्रकाशामुळे ते इंद्रधनुष्य तयार होतं तो सूर्यप्रकाश फक्त निळा, पिवळा, लाल एवढाच आहे का? नाही ना. तसंच देवाच्या बाबतीत सुद्धा असतं.
देव म्हणजे काय आणि तो कुठे असतो असा प्रश्न विचारला की बहुतेक वेळेला काय उत्तर मिळतं?
आपल्या घरात देवघर असतं, त्यात देवांच्या मूर्ती असतात, त्यांनाच आपण देव म्हणतो ना.
हो, पण याआधी सुद्धा श्लोकांचा अर्थ सांगताना मी हे सांगितलं आहे की देव म्हणजे फक्त मूर्तीतला देव नाही. देव म्हणजे आपुलकी, प्रेम, चांगुलपणा. आपल्या भल्यासाठी या जगामध्ये जे जे काही घडतं ना त्या सगळ्याला मिळून एक नाव आपण दिलंय, ते म्हणजे देव.
आता मला सांग, तुझ्यावर प्रेम कोण कोण करतं?
आई बाबा, मित्रमैत्रिणी, नातेवाईक, भाऊ बहीण.
प्राणी, पक्षी, झाडं
हो हो, पाळीव प्राणी तर केवढं प्रेम करतात.
प्रेम पण करतात आणि आपलं रक्षण सुद्धा करतात.
हो ना, कुत्रा आपलं केवढं रक्षण करतो.
फक्त कुत्राच नाही, आपल्या आजूबाजूचे सगळे प्राणी, पक्षी, झाडं, पर्यावरण, वातावरण सगळेच आपली काळजी घेत असतात.
ती कशी?
आपण जे अन्नधान्य खातो, फळं खातो, हे सगळं आपल्याला मिळतं कुठून? नाही म्हणजे बाजारातनं मिळतं, पण बाजारात येतं कुठून? झाडांकडनं ना. झाडं, पिकं, रोपं यांच्यापासनं हे सगळं मिळतं ना आपल्याला. म्हणजेच काय, आपल्या जगण्याची, खाण्याची काळजी कोण वाहतं? झाडं.
अय्या, हो की.
फक्त सजीवच नाही हं, निर्जीव गोष्टीसुद्धा आपली काळजी घेतात. आता बघ, एखाद्याला जर खाली बसायचा त्रास होत असेल आणि त्याला खुर्ची मिळाली तर त्याला आनंद होतो की नाही, बरं वाटतं की नाही? म्हणजे त्यावेळेला ती खुर्ची त्याला अगदी देवासारखी वाटते की नाही?
खरंय.
देव सगळीकडे आहे हा विचार आता तुला पटला का?
हो हो, नक्कीच.
आता प्रत्येक निर्जीव वस्तू आणि प्रत्येक सजीव आपल्या भल्यासाठीच काही ना काहीतरी चांगलं काम करत असतो, हे ज्याला कळतं ना तो देव पिवळा आहे, निळा आहे, जांभळा आहे, देव म्हणजे अमुकच, देव म्हणजे तमुकच असा वाद घालणारच नाही, असं रामदास स्वामी म्हणतायत.
नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही.
व्यक्त होणं म्हणजे काय? आपल्या वागण्यातनं किंवा बोलण्यातनं आपल्या जे मनात असतं ते आपण दुसऱ्यांपर्यंत पोहोचवतो, त्याला म्हणतात व्यक्त होणं.
म्हणजे आपण आत्ता बोलतोय ते म्हणजेच व्यक्त होतोय.
अगदी बरोबर. म्हणजे आपण बोलण्यातनं, शब्दातनं व्यक्त होतो. कधी कधी आपण शब्दातनं नाही व्यक्त होत, पण हात हातात घेतो किंवा आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं, आपला चेहरा हसरा होतो, तेव्हा सुद्धा शब्दांच्या व्यतिरिक्त आपण व्यक्तच होत असतो. कधी कधी समोरासमोर नसताना आपण मोबाईल किंवा फोनचा वापर करतो आणि आपल्या भावना व्यक्त करतो. पण समोरासमोर नसताना किंवा संपर्काचं कोणतंही साधन नसताना सुद्धा आपल्या भावना ज्या अव्यक्त आहेत त्या दुसऱ्यांपर्यंत जाऊन पोहोचतात. आता एक उदाहरण घेऊया म्हणजे तुला छान कळेल. मला सांग, तू अभ्यासाच्या व्यतिरिक्त काय करतेस?
बॅडमिंटन खेळते.
मग तू बॅडमिंटनची जेव्हा मॅच खेळायला निघतेस तेव्हा तू आईच्या पाया पडतेस, आई तुला आशीर्वाद देते, जिंकून ये, बेस्ट ऑफ लक असं म्हणते. हे सगळं व्यक्त होणं झालं. मॅच खेळत असताना तिथे जी लोकं असतात ती तुला चिअर अप करत असतात, वा छान मस्त असं म्हणतात किंवा टाळ्या वाजवतात, हे व्यक्त होणं झालं. पण आई तिथे नसते, पण मग तिच्या सदिच्छा तरी सुद्धा तुझ्या सोबत असतात असं तुला वाटतं का?
अर्थातच.
हेच ते अव्यक्त असणं. आणि रामदास स्वामींना हेच सांगायचे देवाबद्दल की देव हा असा व्यक्त जेव्हा होतो तेव्हा काय होतं, कोणीतरी आपल्याला येऊन मदत करतं आणि आपण म्हणतो वा वा तू अगदी देवासारखा आलास, हो की नाही? पण काही काही वेळेला अशा गोष्टी घडतात की ज्या आपल्याला कळत नाहीत पण त्या आपल्या भल्यासाठी घडत असतात आणि त्याचे परिणाम पुढे जाऊन आयुष्यात आपल्याला उपभोगायला मिळतात. हे ते अव्यक्त असणारं देवाचं रूप जे आपली काळजी घेत असतं, आपल्या भविष्याबद्दल योजना आखत असतं.
म्हणे दास विश्वासता मुक्तीला आहे, मना संत आनंत शोधून पाहे.
तिसऱ्या आणि चौथ्या ओळीमध्ये रामदास स्वामी हेच सांगण्याचा प्रयत्न करतायत की देव सगळीकडे आहे, तो आपली काळजी घेत असतो, आपलं भलं चिंतित असतो. त्याच्यामुळे याच्यावर जर तुम्ही विश्वास ठेवलात तर तुम्ही काळजीमुक्त व्हाल. आणि जर तुमचा विश्वास बसत नसेल तर किमान संत महात्मे यांच्या आयुष्यामध्ये काय घडलंय, त्यांना काय अनुभव आलेत ते तर बघा, ते जाणून घ्या, म्हणजे तुमचा नक्की विश्वास बसेल.
आता तुम्ही ज्या पद्धतीने मला पहिल्या दोन ओळींचा अर्थ सांगितलात त्यामुळे असा विश्वास आपण का ठेवायचा हे कळलंय मला.
माणसाचं होतं काय की त्याला जे हवं असतं ते मिळालं नाही ना की त्याला वाईट वाटतं, मन खट्टू होतं. आता तू बॅडमिंटनची मॅच खेळतेस त्यावेळी दरवेळेला तू जिंकत नाहीस ना.
हरल्यानंतर वाईट तर वाटतंच.
हो, पण असं हरल्यानंतर हरलो हरलो असं रडत बसण्यापेक्षा आपण का हरलो, काय चुकलं आपलं, काय आपल्याला सुधारणा करायला हव्या हे जर आपण लक्षात घ्यायला लागलो तर
तर आपण आपल्या चुका सुधारू शकू आणि आणखीन चांगलं खेळू शकू.
हां, म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही तेव्हाही आपल्या भल्याचीच त्यामागे योजना असते, आपली प्रगती होण्याचाच त्याच्या मागे उद्देश असतो. हा उद्देश जर आपण लक्षात घेतला तर आपल्या भल्यासाठीच या सगळ्या घटना घडत असतात, याच्यावरचा आपला विश्वास दृढ होईल आणि हाच तो विश्वास उत्तमावरचा, चांगल्यावरचा, म्हणजेच देवावरचा.
खरंच की असा विचार मी कधीच केला नव्हता.
जेव्हा एखादी नोकरी मिळत नाही किंवा प्रमोशन मिळत नाही तेव्हा माणसं काय विचार करतात, माझं नशीबच वाईट आहे, त्याचा ना वशिला असणार, मला ना कधी संधीच मिळणार नाही आहे आयुष्यात, देव माझं कधी भलं चिंतितच नाही वगैरे वगैरे. पण असा नकारात्मक विचार करायचा कशाला? संकटांना संधी मानून जी माणसं प्रयत्न करतात ती यशस्वी होतातच. प्रयत्नांवरचा विश्वास कधीही नष्ट होऊ द्यायचा नाही, कारण प्रयत्नांती परमेश्वर असं उगाचच म्हणत नाही. आणि हे फक्त स्वतःच्याच बाबतीत नाही, आपला एखादा मित्र किंवा नातेवाईक जेव्हा अपयशी होतो किंवा एखादी वाईट घटना त्याच्या आयुष्यामध्ये घडते तेव्हा दुर्दैवी असतो, नशीब वाईट आहे तुझं, ग्रह फिरलेत तुझे, असं काहीतरी बोलण्यापेक्षा आता याच्यातून पुढे आपल्याला काय करायचंय याच्यावरती लक्ष केंद्रित करूया असं म्हणायला काय हरकत आहे. कारण मी नेहमी म्हणते, भूतकाळ बदलता येत नाही पण भविष्य आपल्याला घडवता येतं आणि ते घडवण्यासाठी आपल्याला आज वर्तमानामध्ये हालचाल करायला लागते. आणि याच्यासाठी ना आपल्याला संतांचं उदाहरण निश्चितपणे डोळ्यासमोर ठेवायला हवं. संत तपश्चर्या करायचे म्हणजे काय करायचे, एका पायावर उभं राहायचे का बारा वर्ष, त्यांच्या अंगावरती वारूळ निर्माण होईपर्यंत वर्षानुवर्ष उन्हात पावसात थंडीमध्ये कशाचीही पर्वा न करता त्यांनी तपश्चर्या केली का, आणि खरंच केली का वगैरे अशा प्रश्नांमध्ये न शिरता आपल्याला त्यामागचा गर्भितार्थ, मतितार्थ म्हणजेच विचार समजून घेण्याची गरज आहे. तपश्चर्या म्हणजे कोणत्याही संकटाला न जुमानता केलेली साधना.
आणि ही साधना आपल्या देवाला मिळवण्यासाठी जशी संतांनी केली तशी आपण आपल्या देवाला मिळवण्यासाठी म्हणजे आपलं ध्येय गाठण्यासाठी केली पाहिजे.
वा वा, किती छान वाटलं तुमच्याशी बोलून.
तू बॅडमिंटन खेळतेस ना, म्हणून तुला सुकांत कदम या बॅडमिंटनपटूबद्दल सांगायलाच हवं. महाराष्ट्रातल्या सांगलीमध्ये त्याचा जन्म झाला आणि वयाच्या दहाव्या वर्षी क्रिकेट खेळत असताना त्याच्या पायाला जबरदस्त दुखापत झाली, खूप ऑपरेशन्स झाली आणि त्याला अपंगत्व आलं. मग पुढे तो शिक्षण घेत होता, इंजिनिअरिंगला गेला, बैठे गेम तो खेळायचा. पण सायना नेहवाल हिला जेव्हा लंडनमध्ये ब्रान्झ पदक मिळालं तेव्हा त्याच्या मनात अशी उर्मी निर्माण झाली की आपण सुद्धा बॅडमिंटन खेळायला हवं. पण मनात आलं आणि झालं असं थोडीच असतं सगळं. अडचणींवर मात तर करावीच लागते. अपंगत्वावर मात करत त्याला बॅडमिंटन शिकायचं होतं आणि तसं शिकवणारा प्रशिक्षक त्यानं शोधला. बरं शोधला, त्याच्यानंतर मॅचेस खेळायला हव्यात, देशात खेळायला हव्यात, परदेशात खेळायला हव्यात. आणि परदेशात मॅचेस खेळायच्या म्हणजे मग खूप खर्च असतो. आता हा खर्च काही पेलणारा नसतो सर्वसामान्य लोकांना, त्याच्यासाठी प्रायोजकत्व मिळवायला लागतं. आणि असे प्रायोजक मिळवणं काही सोपं काम असतं का? त्यांना नीट समजवायला पाहिजे, त्यांच्या मनाची तयारी करायला पाहिजे, त्यांना आधी असं वाटलं पाहिजे की हो हो ह्याला पाठवायला पाहिजे आणि त्याचा खर्चाचा भार आपण उचलला पाहिजे. आणि आता असा खर्चाचा भार कोणीतरी उचलल्यानंतर जबाबदारी केवढी वाढते परफॉर्मन्सची. तसा परफॉर्मन्स करून दाखवणं, जिंकणं, मेडल्स जिंकणं किती किती अवघड गोष्टी असतील ना. पण ठरवलं, प्रयत्न केले आणि तो जिंकला. आतापर्यंत एकोणनव्वद पदकं त्याने मिळवलेली आहेत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती. आणि आत्ताच इजिप्तमध्ये जी एक स्पर्धा आली त्याच्यात त्यांनी दोन आणखीन सुवर्ण पदकं मिळवली आहेत. म्हणून ही कहाणी तुला सांगितली. थोडक्यात या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी हे अगदी आपल्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला आहे की देव सगळीकडे आहे, तो आपल्या भल्यासाठीच सर्व योजना करत असतो. त्यामुळे जी कोणती घटना घडेल ती आपल्याला चांगली वाटली म्हणून चांगली आणि आपल्याला वाईट वाटली म्हणून वाईट असं समजू नका. प्रत्येकामधल्या देवाला ओळखायला शिका आणि प्रत्येक घटनेमध्ये आपलं काहीतरी भलंच आहे याच्यावर विश्वास ठेवायला शिका. आणि जर हा विश्वास तुमचा बसला तर तुम्हाला सतत देव असल्याची प्रचिती येत राहील.
मी ना रोज काही तुमचे व्हिडिओज बघत नव्हते, पण मला आता असं वाटतंय की खरंच रोज पाच मिनटं काढून तुमच्या मनाचे श्लोकांचे अर्थ सांगणारे व्हिडिओज बघायला पाहिजे. कारण ज्या पद्धतीने तुम्ही श्लोकांचा अर्थ सांगता ना, त्याच्यामुळे श्लोकांचा अर्थ तर कळतोच, पण विचारांना वेगळी दिशा मिळते आणि खूप वेगवेगळी माहिती मिळते. ह्या तुमच्या उपक्रमाबद्दल, म्हणजे खरं तर आपल्या उपक्रमाबद्दल असंच म्हणूया, मी सगळ्यांना सांगणार आहे.
हे जग सुंदर आहेच. तुमच्या साथीनं आणि तुमच्याबरोबरच्या संवादानं ते आणखी सुंदर करता येईल याच्यावर माझा विश्वास आहे. कारण देव सगळीकडे आहे याच्यावर माझा विश्वास आहे, प्रयत्नांवर विश्वास आहे. मी व्हिडिओ बनवण्याचं काम करते, तुम्ही त्याच्या प्रचाराचं आणि प्रसाराचं काम करा. चॅनेल सबस्क्राईब केलं, बेल आयकॉन प्रेस केलं की सगळे व्हिडिओ कितीही वेळा विनामूल्य आणि सहजतेनं बघता येतात. व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या त्याचं नोटिफिकेशनसुद्धा मिळतं. हे तुम्हाला जर माहिती असेल तर इतरांना नक्की सांगा, कारण इतना तो हम कर ही सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.